Good evening friends. लेखा कोषागार कोकण डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो 2025मध्ये लेखापाल पदासाठी. तर त्याचं निकाल जाहीर झालेला आहे, म्हणजेच Normalisation score report cards जाहीर करण्यात आलेले मित्रांनो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स बघणार की किती स्कोर आलेला आहे कॅन्डिडेटला, किती कॅन्डिडेट होते कोकण डिपार्टमेंट अंतर्गत. तर स्टार्ट करू एवढं बघा. Customise score report, joint director accounts, Konkan department अंतर्गत लेखापाल पदासाठी ही जाहिरात होती. तर तुम्ही बघू शकता स्कोर रिपोर्ट किती आलेला आहे. स्कोर चेक करू शकता मित्रांनो इथं roll number, application name, mark, objection score, normalisation नंतर तुमचा स्कोर किती आलेला आहे तुम्ही हे चेक करू शकता इथं. तर आपण बघणार आहे किती कॅन्डिडेट होते बघा कोकण डिपार्टमेंटला. एकूण कॅन्डिडेट बघा 34,118. तर भरपूर कॅन्डिडेट होते मित्रांनो. तर स्कोर बघा, स्कोर कार्ड किती आलेला आहे, 135, 140, 148, 132, 152, 150. चेक करू शकता तुम्ही या यादीत आपलं नाव आहे का. आणि लवकरच फायनल लिस्ट लागेल आणि कट ऑफ पण लवकरच जाहीर करण्यात येईल मित्रांनो. तुम्ही तुमचं नाव तुम्ही यादीत चेक करू शकता. कोकण डिपार्टमेंटला भरपूर कॅन्डिडेट होते मित्रांनो, 34. तर दुसऱ्या डिपार्टमेंट म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, नागपूर ह्या ठिकाणी कॅन्डिडेट कमी होते, कारण तिथं जागा कमी असल्यामुळे तिथं पण कॅन्डिडेट कमी होते मित्रांनो. तर इथं जागा भरपूर होते कोकण डिपार्टमेंटला, त्यामुळे इथं कॅन्डिडेट जास्त आहे बघा. आणि लवकरच फायनल मेरिट लिस्ट लागेल, निकाल लवकर जाहीर होईल बघा फायनल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.